आज सकाळी सावंतवाडी शहर आणि सावंतवाडी तालुका एम एस सी बीचे जे काही प्रश्न होते, काही लोकांच्या ज्या तक्रारी होत्या, त्या संदर्भात एक सर्वपक्षीय सर्वपक्षीय बैठक झाली. या बैठकीत अशी माणसं उपस्थित होती ज्यांनी सावंतवाडी शहरातील अंडरग्राऊंड जे वीज कनेक्शन होणार होतं त्याचे अकरा कोटी रुपये घालवले आणि हे बबन साळगावकरांनी हे अकरा कोटी घालवले. बबन साळगावकरांना कोणताही नैतिक अधिकार नाही की सावंतवाडीच्या वीज समस्येवर बोलण्याचा. या व्यक्तीला कधी समजलंच नाही अकरा कोटी म्हणजे काय असते असतात आणि त्याने कोणत्या पद्धतीतून हट्टापायी ते अकरा कोटी घालवले. त्यामुळे एम एस सी बीच्या विषयात त्या सन्माननीय साळगावकरांनी पडूच नये, आधी अभ्यास करावा आणि नंतर त्या विषयावर त्यांनी चर्चा करावी. राहिला विषय भाजप पदाधिकाऱ्यांचा, जे भारतीय जनता पार्टीचे जे पदाधिकारी त्या बैठकीला उपस्थित होते त्यांना मी सांगू इच्छितो, सन्माननीय राणे साहेबांच्या विरोधात ज्यांनी काम केलं त्यांच्या मांडीला मांडी लावून बसून एखादा प्रश्न सोडवणे हे अत्यंत चुकीचं असं माझ्या मनाला वाटतं. भारतीय जनता पार्टी जनतेचा प्रश्न सोडवण्यास आम्ही सक्षम आहोत, तेव्हा आम्हाला सर्वपक्षीय बैठक घेण्याची गरज नाही. मी शिंदे सेनेतील पदाधिकाऱ्यांना सांगू इच्छितो, तुम्ही जे तिथं आलात बैठकीला, दीपक केसरकर हे सक्षम नाहीत का प्रश्न सोडवायला? तुम्ही त्यांच्यावर आधी बोललात काय? त्यांच्याशी तुम्ही चर्चा केलीत काय? हे सुद्धा त्यांनी ध्यानात घ्यावं. काय तुमचे दीपक केसरकर अकार्यक्षम आहेत काय? मला असं समजतंय की सन्माननीय एका प्रतिष्ठित वकिलाने इथं प्रिपे प्रिपेड मीटरच्या विषयावरनं पालकमंत्र्यांचा विषय काढला. मी सांगू इच्छितो की आमचे पालकमंत्री सक्षम आहेत. मी त्यांच्याबरोबर स्वतः वैयक्तिक आता बोललोय. येणाऱ्या चार दिवसात या मतदारसंघातील कोणतीच वीज समस्या राहणार नाही, हा आमचा पालकमंत्र्यावर आणि सन्माननीय केसरकरांवर विश्वास आहे. त्याच्यामुळे दोन्ही नेते शंभर टक्के या वीज समस्या सोडवतील. मी तेच म्हटलं मी तेच म्हटलं की ज्या लोकांनी अजून रिझल्ट पण लागला नाही, चार जूनला रिझल्ट आहे, ज्या लोकांनी विरोध केला माझ्या दृष्टिकोनातून
आणि त्यांचा विश्वास पालकमंत्र्यावर नाही का?
महेशच्या दृष्टिकोनातून आम्ही दोघं इथं बसलो. हे अत्यंत गंभीर बाब आहे. तालुकाध्यक्ष आहे की ज्यांना आम्ही विरोध केला, मोदी साहेबांबद्दल जे वाईट वाईट बोलले, सावंतवाडी श-, शहरात स्टेजवरनं वाईट बोलले, बीजेपीबद्दल वाईट बोलले, अशा लोकांबरोबर जाऊन बसणं हे आमच्या दृष्टिकोनातून चुकीचं आहे.
तुम्ही असे पक्षश्रेष्ठींकडे तशी त्यांची तक्रार करणार का?
मी तक्रार करणारी माझं मत मांडलं.
नाही, पण हा प्रश्न होता तो विजेचा प्रश्न होता आणि विजेचा प्रश्न सर्वसामान्य माणसाशी संबंधित प्रश्न होता.
विजेचा प्रश्न सोडवायला, सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवायला भाजप सक्षम आहे, त्याच्यामुळे सर्व पक्षांची गरज नाही, आम्ही
सक्षम आहे,
मग आता मग आतापर्यंत भाजप
सक्षम आहोत. मग याच्यापुढे असे जर विषय घडले तर मी वैयक्तिक सहन करणार नाही. मग कोणी असू दे, मी भीडभाड ठेवणार नाही.
मग आधी तुम्ही का केला नाही? गेले आठ आठ दिवसापूर्वी आठ आठ दिवस एक आठ दिवस जी लाईट नव्हती आणि रात्रीची गेली तेव्हा काय?
आधी मला हे घेणारे माहिती नव्हतं. आम-, आम्ही सगळ्या अधिकाऱ्यांशी मी स्वतः बोललो. महेश माझ्याबरोबर होता धुरी. आम्ही बांद्याला पण गेलो, मडुऱ्याच्या लाटी दोघा जणांनी साहेब यादव साहेबांना सुद्धा जाऊन दोघे जण भेटलो, त्यांना फॉल्ट मिळत नव्हता, आम्ही दोघे जण गेलो. तसंच सावंतवाडी शहराची जेव्हा मध्यंतरी सात तास वीज गेली त्या रात्रीसुद्धा मी त्यांच्यावर बोललो. आम्ही बोलत नाही असं नाही, आम्हाला पेपरबाजी आणि शो करायची गरज नाही. आम्ही जनतेची कामं करतो ना, आयुष्यभर करत राहणार.
तुमच्या पालकमंत्र्यांबद्दल कुठं अपशब्द म्हणजे अपशब्द नाही म्हणजे अकार्यक्षम.
अपशब्द बोलले नाहीत कोण, अपशब्द बोलले नाहीत. पालकमंत्र्यांच्या पालकमंत्र्यांनी हे काम करू नये किंवा केलं नाही अशा शब्दात बोलले. त्याच्यामुळे मला असं वाटतं की जे भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी होते त्यांच्या त्यांना तिथंच रोखलं पाहिजे होतं, हे माझं मत आहे. आणि आमचे पालकमंत्री सक्षम आहेत, दीपक केसरकर सक्षम आहेत प्रश्न सोडवायला. आ-, विनाकारण जे मेलेले आहेत पक्ष ते जिवंत आमच्यामुळे परत जिवंत होऊ नये असं मला वाटतं. माझं मत मांडण्याचा मला अधिकार आहे. भारतीय जनता पार्टीचा मी कार्यकर्ता आहे. मी जाहीर मत मांडलं. उद्या समजा जर माझ्यावर काय कारवाई झाली तर कारवाईला मी सामोरं जायला तयार आहे, पण माझी भूमिका मी बदलणार नाही.
पक्षासाठीच आहे.